गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते जयंत पाटील व त्यांच्या परिवारावर केलेल्या खालच्या पातळीवरील वक्तव्याचा निषेध म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या वतीने आज नांदेड येथे तीव्र आंदोलन करण्यात आले. महात्मा फुले चौक, I T I Nanded येथे सकाळी अकरा वाजता झालेल्या या आंदोलनात पडळकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून व जाळून निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादी युवक काँग्रेस तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे जिल्हा व शहर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाचे सेलचे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष भगवानराव पाटील आलेगावकर, जिल्हा शहराध्यक्ष सुनील कदम, प्रा. डी. बी. जांभरुणकर (सरचिटणीस), श्री. धनंजय सूर्यवंशी व राऊत जमीनदार उपस्थित होते. पीकच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले की, पडळकर यांनी सभ्य राजकारणाचे भान न ठेवता केलेले वक्तव्य हा आमच्या नेत्यांचा व त्यांच्या कुटुंबाचा अवमान आहे. अशा निकृष्ट वक्तव्याचा आम्ही तीव्र निषेध करतो व पुढील काळात अशी भाषा वापरणाऱ्यांना रस्त्यावर उतरून उत्तर दिले जाईल. या निषेध आंदोलनामुळे परिसरात मोठी गर्दी झाली होती. पोलिसांनी योग्य ती खबरदारी घेत आंदोलन नियंत्रणात ठेवले.
हा दादा, काय सांगणार आजच्या मोर्चा? देऊ नका हो. आज काय सांगणार हा?
भाजपचा पालतू कुत्रा, मंगळसूत्र चोर गोपीनाथ पडळकर यांनी आमचे नेते, माजी प्रदेश अध्यक्ष माननीय जय जयंत पाटील साहेब व त्यांच्या कुटुंबियाबद्दल जे काही अभद्र वक्तव्य केलंय, त्याचं सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे आम्ही जाहीर निषेध करतो. आज या ठिकाणी विशेषतः युवकांनी, या ग्रामीण आणि शहर युवकांनी आज या ठिकाणी गोपीचंद पडळकरच्या निषेधात जे जोडे मारो आंदोलन जे ठेवलं आहे, त्याच्यासाठी आमची उपस्थिती आहे. मला वाटतं की महाराष्ट्राच्या संस्कृतीला असे अभद्र वक्तव्य शोभणारे नाही. यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हस्तक्षेप करून त्यांच्या सगळ्या पालतू कुत्र्यांना आवर घालावा एवढंच आम्ही सांगू इच्छितो.
या युती सरकारनं काही गाढवं पाळलेले आहेत आणि हे गाढवं उलट्या डोक्याचे आहेत. त्याला किती वेळ धुवा, ते उकरण्यावर जाऊन लोळल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारचे वक्तव्य करणारे मूर्ख माणसं पाळीव कुत्रे ज्यांनी मंगळचोरी केलेले आहेत असे लोक आपल्या या महाराष्ट्रामध्ये पैदास महाराष्ट्राची संस्कृती बदलण्याचे काम त्या ठिकाणी करत आहेत. यांना वेळी जर आवर घातला नाही तर हे निश्चितप्रमाणे महाराष्ट्राचा नाश केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून यांना वेळीच त्या ठिकाणी गाढवाची उपमा देऊन महाराष्ट्राचे गाढव म्हणून महाराष्ट्रामध्ये त्या महाराष्ट्रानं त्याला ठरवावं आणि त्या माध्यमातून याची हकालपट्टी या आमदार पदावरही करावी आणि महाराष्ट्राची संस्कृती जोपासण्यासाठी जयंत पाटलासारख्या माणसानं त्यांच्या वडिलांना जेवढं जीवनभर काम केलेलं आहे त्या जीवनभर कामाला कुठेतरी डाग लावण्याचं काम हा पाळीव कुत्रा करत आहे. उलटा स्वतःच मंगळसूत्र असून त्या ठिकाणी महाराष्ट्राची चांगल्या माणसाची पत घालवण्याचं काम आमच्या पक्षाच्या लोकांना तर त्यांना ठरवून दिल्यासारखं काम त्या ठिकाणी करत आहे. म्हणून याचा निषेध करणं जेवढं कमी आहे तेवढं त्या ठिकाणी निषेध करणं आवश्यक आहे. आमच्या आज या कार्यकर्त्यांनी, युवकांनी, जिल्हा आणि ग्रामीणच्या युवकांनी, शहरच्या युवकांनी हा कार्यक्रम आखला. खरोखरच याचा निषेध आपण सर्व स्तरातून केला पाहिजे आणि त्या माध्यमातून आपण सगळेजण एकत्र राहून याला महाराष्ट्रात भुईसपाट केल्याशिवाय राहणार नाही राष्ट्रवादी काँग्रेस, अशा प्रकारची भूमिका आमची पुढच्या भागामध्ये राहील. आणि जिथे दिसेल जिथे दिसेल तिथे जोड्यानं मारण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी निश्चित प्रमाणात करू आणि याला पळून लावल्याशिवाय राहणार नाही, अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. मी त्यांचा निषेध करतो.
हरामखोरांना आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेबांना आणि त्याचे देशाचे अपमान केलेला आहे. त्यासाठी हे सगळे महाराष्ट्रामध्ये सगळे पंच्याण्णवच्या वरी लोक नाराज झालेले आहेत. ते त्याचे बीजेपीचे लोक असतील, जे मादरचोद आहेत त्यांना लावून दिलेले आहे. ते फडणवीस हिंमत नाही आमचे नेताबद्दल बोलायची, तर असे फालतू कुत्रे लावून आणि दोन चार माणसं ते कुत्रे आहे सगळ्याला माहित आहे. महाराष्ट्र लोक संस्कृती खराब करायचं काम करत आहे आणि महाराष्ट्रामध्ये दंगल घडवण्याचं काम हे लोक करत आहे. दोन हजार चौदा पासून आम आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेबाबद्दल जे म्हणला त्या त्याला आमचे लोक टाइम आल्यावर बरोबर सबक शिकल्याशिवाय राहणार नाही. आणि आज जे शेतकऱ्याची जे हालत आहे देशामध्ये बघा, महाराष्ट्रामध्ये बघा, ते न्याय देऊ शकत नाही. मुख्यमंत्री शेतकऱ्याला पैसे देऊ शकत नाही. या सगळे पूरग्रस्तामध्ये जे शेतकऱ्याचे केळीचे बाग असू द्या, सोयाबीन असू द्या, जे बी मूंग असू द्या, ऊस असू द्या, सगळा खराब होऊन चालला. यांना या शेतकऱ्याच्या सगळ्याची आमची मागणी होती पन्नास हजार रुपये हेक्टरना पैसे द्या, याला तरतूद होणार गेली. ते लाडकी बहीण योजनाची घोषणा मोठी करून टाकली, मात्र त्यालाही पैसे देणार गेले, कुणाला पैसे देणार गेले. हे गव्हर्नमेंट बिलकुल फेल झालेला आहे. आणि सगळे गुजरातला यांना सगळे जे तर कंपन्या गुजरातला नेलेल्या आहे. हे हे निव्वळ जे तर हे गव्हर्नमेंट फेल झालेली आहे. त्यासाठी ते काहीतरी लावून द्यायचा आणि काहीतरी दुसरा वेगळा करायचा, ते जोडे कायचे धंदे त्यांना ते केलेले आहे. त्याला आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून बरोबर तसंच उत्तर देण्यात येईल आणि जोडे मारण्यात येईल त्याला. जय हिंद.